Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपल्या पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये नवजात शिशु आणि म्हणजे नुकतेच जन्मलेले बाळ आणि लहान मुलं यांच्यासाठी सुसज्ज अशी कार्डियाक ॲम्ब्युलन्स ओम श्री हॉस्पिटलने इथं अवेलेबल केलेली आहे. यामध्ये व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वास सपोर्ट यंत्रणा, monitor, multipara monitor, syringe pump आणि बॅटरी बॅकअप सहित सर्व सुविधा या ॲम्ब्युलन्समध्ये दिल्यामुळं नक्कीच नवजात शिशु आणि सर्व बालकांना याचा फायदा होईल. तरी सर्वांनी विटा परिसरातील सर्व नवजात शिशु आणि लहान मुलं यांचा सगळ्यांनी रुग्णांनी लाभ घ्यावा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नमस्कार. आज प्रथमच जिल्ह्यामधील पिडियाट्रिक कार्डियक ॲम्ब्युलन्सची सुविधा ओमश्री हॉस्पिटल विटामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. ॲम्ब्युलन्सचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये सुसज्ज छान bed, syringe pump, multipara monitor, transport ventilator, oxygen व पूर्ण ॲम्ब्युलन्स ही बॅटरी बॅकअप सहित सुसज्ज आहे. याचा विशेष करून पिडियाट्रिक ट्रान्सपोर्टेशन, जे क्रिटिकल पेशंट्स आहेत, अत्यावश्यक पेशंट आहेत, त्यांच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये खूप मोठा फायदा रुग्णांना होणार आहे. विशेषतः ही ॲम्ब्युलन्स जिल्ह्यातील पहिली ॲम्ब्युलन्स आहे, पिडियाट्रिक कार्डियक ॲम्ब्युलन्स. त्यामुळं विटा, आटपाडी, खानापूर तालुका सगळा यातून जिथे कुठे अत्यावश्यक पेशंट असतील आणि ज्या पेशंटना व्यवस्थित ट्रान्सपोर्टेशन होऊन पेशंट रुग्ण सुसज्ज परिस्थितीत सुस्थित परिस्थितीत पोचावा अशा दृष्टीने ही ॲम्ब्युलन्स आपल्याला उपलब्ध झाली आहे. गरजू रुग्णांनी, गरजू हॉस्पिटलनी याचा नक्कीच उपयोग घ्यावा. पेशंट्सला छान पद्धतीनं फायदा याचा होणार आहे आणि ही सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व आयोजकांना ओम श्री हॉस्पिटलचा मनस्वी आभार. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम मी ओमश्री हॉस्पिटल सर्व स्टाफ आणि सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये पेडियाट्रिक कार्डियक ॲम्ब्युलन्सची सोय करून दिलेली आहे. त्यामुळं जे फार क्रिटिकल पेशंट असतात, ज्यांना व्हेंटिलेटरची गरज असते, पेडियाट्रिक व्हेंटिलेटरची गरज असते, सर्व सोयीनियुक्त त्यांनी ॲम्ब्युलन्सची सोय केल्याबद्दल त्यांच्या सर्वांचे आभार आणि सर्व गरजू लोकांना त्याचा पूर्ण फायदा होईल.
त्यासाठी त्यांनी पेडियाट्रिक कार्डियक ॲम्ब्युलन्स एकदम सुसज्ज अशी केलेली आहे. याच्यामध्ये निओनेटमध्ये व्हेंटिलेटरसाठी जे वेगळे सेटिंग्स असतात, त्या सेटिंगचा व्हेंटिलेटर त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे. त्यामुळं सर्व निओनेट प्लस पेडियाट्रिक ह्या सर्व बाळांना त्याचा चांगला फायदा होईल. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो, त्यांनी पेडियाट्रिक कार्डियक ॲम्ब्युलन्सची सोय करून ठेवल्याबद्दल.
अजित नामदेव कटरे. आदरणीय भरत सर, आदरणीय आपले नरदे सर, चव्हाण सर यांनी थोडंसं मध्ये एक दोन पेशंट मी सांगलीसाठी ट्रान्सफर केला तारेकर सरांच्यातून. त्यावेळेस जिल्ह्यामध्ये पण गाडी पेट्रिक अवेलेबल नव्हते आणि त्यासाठी मग कोल्हापूर, बाहेरच्या जिल्ह्यातून गाडी हे करायला लागायची. तर मग मला सर बोलले, एक नरदे सर, भरत सर आणि आपले चव्हाण सर बोलले की आपल्याला एक पेट्रिक ॲम्ब्युलन्स पाहिजे. त्यासाठी बाबा आपल्या लहान बच्चूंची, म्हणजे आपली मोठी कार्डियाक त्यांच्याच मार्फत मी सरांच्या ह्याच्यामध्येच आपण ओम टीमच्या नरदे सर आणि भरत सर ह्यांच्या माध्यमातून आपण मोठी पेडियाट्रिक जनरलसाठी कार्डियाक मोठी आहे आपली, ते पण अगदी रिजनेबल चार्जेसमध्ये आणि पेट्रिक आपण घेतलो, ते पण सर एकदम रिजनेबल चार्जेस. त्याच्यामध्ये असं नाही की कोणाची अडवणूक होईल की बाबा कोणाकडून जास्त पैसे घेतले जातील, असं होणार नाही आहे. गाडीमध्ये पेडियाट्रिशियनसाठी special doctor, nursing, doctor, nursing आणि इन्क्युबेटर वगैरे, म्हणजे मोठ्या ॲम्ब्युलन्समध्ये इन्क्युबेटर वगैरे कोणाचं नाही आहे, ते पण जिल्ह्यामध्ये आपल्याच गाडीमध्ये प्रथम आहे. आणि आपण दुसरी गोष्ट सर असं की ओमश्रीमध्ये जे येणारे पेशंट आहेत, म्हणजे आपल्या 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये जे ओमश्रीला येणारे पेशंट आहेत स्पेशली, ते त्यांच्यासाठी आपण त्यांना फ्री ॲम्ब्युलन्स देतो सर. म्हणजे हां, ज्यांना खरंच गरज आहे बाबा, ज्यांना आता साध्या गाडीमध्ये बसता येत नाही आहे, ठीक आहे, तर ते आपण त्यांना ते फ्रीमध्ये देतो गाडी सर. 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये देतो सर.
अत्यावश्यक सेवेसाठी संपर्क कुठं साधावा?
अत्यक्ष म्हणजे गाडीवरती आपल्या नंबर आहेतच सर आणि ओमश्रीच्या जर इथे जरी संपर्क साधला तरी चालेल सर, काय अडचण नाही. नंबर आहेत सर, 9922989905.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.